Shree Swami Samarth. घरातील पाल देत असते शुभ आणि अशुभ संकेत. पाल घरात असणे हे कोणालाच आवडत नाही, पण ज्या पालीपासून आपण दूर पळत असतो तीच आपल्याला आपल्या भविष्याचे काही संकेत देत असते. शास्त्रानुसार पाल हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. पशु, पक्षी, प्राणीही अनेक गोष्टींमधून आपल्याला भविष्यातील घडामोडीचे संकेत देत असतात. घरात पाल दिसणे येणे हे विशिष्ट गोष्टीचे संकेत मानले जाते. वास्तुशास्त्रात पालीच्या संदर्भात काही शुभ आणि अशुभ गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला आहे. घरामध्ये पाल दिसणे तर हे असे मानले जाते की कोणत्याही महत्त्वाच्या प्रसंगी किंवा एखाद्या विशेष सणाच्या दिवशी जर कोणाला आपल्या घरात पाल दिसली तर ते तुमच्या घरात लक्ष्मीचा वास असल्याचा शुभ संकेत असतो. जर पाल डाव्या हातावर पडली तर धनहानी होऊ शकते. तर पाल एखाद्या व्यक्तीच्या उजव्या बाजूवर पडून डाव्या बाजूने खाली उतरत असेल तर धनलाभ होण्याची शक्यता असते. जर पाल घरात जमिनीवर फिरताना दिसली तर याचा अर्थ तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे. पालीचे प्रत्यक्ष चुकचुकणे कानावर पडणे हे देखील शुभ मानले जाते. घरात लक्ष्मीचे आगमन होणार आहे असे देखील हा एक शुभ संकेत मानला जातो. जर पाल भिंतीवर चढताना दिसली तर हे शुभ संकेत असून तुम्हाला आनंदाची बातमी लवकरच मिळणार आहे. घरातून बाहेर पडताना पाल दिसणे, जर तुम्ही एखाद्या चांगल्या कामासाठी घराबाहेर पडत असाल आणि तुम्हाला घरात पाल दिसली तर ते तुमच्यासाठी शुभ लक्षण आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही ज्या कामासाठी जात आहात ते नक्कीच यशस्वीरित्या पूर्ण होणार आहे. नवीन वास्तूमध्ये प्रवेश केल्यावर एखादी पाल मृतावस्थेत दिसणे हे अशुभ ठरते. त्या घरात आजारपण येते असे देखील म्हटले जाते. दोन पालींचे मिलन होताना पाहणे घरात शुभ कार्य घडणार आहे असे दर्शवत असते. जर पाल भिंतीवरून खालच्या बाजूला उतरताना दिसली म्हणजे हे अशुभ लक्षण असू शकते. घरात काळ्या रंगाची पाल दिसणे हे सुद्धा अशुभ मानले जाते. यामुळे धनहानी होणे किंवा एखाद्या समस्या निर्माण होणे हे संकेत त्या पाठीमागे असू शकतात. एखाद्या व्यक्तीच्या अंगावर पाल पडली तर त्या व्यक्तीला लवकरच नवीन कपडे मिळतात असे मानले जाते. तसेच एखाद्या व्यक्तीच्या अंगावर किंवा डोक्यावर पाल पडली तर त्या व्यक्तीला धनलाभ देखील होऊ शकतो. ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशीच छान नवनवीन माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Shree Swami Samarth.